तर गायज, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर अं, आम्ही आलोय लगीन बघायला.
कुणाचं? आमचं?
आमचं आमचं लगीन आमचं बघायला आलोय.
तुमचंच तुम्ही बघणार.
तर आमच्यासोबत डी जे लावला इथं बाहेर, तुम्हाला नंतर डी जे दाखवतो. डी जे उज्ज्वल आले ते इथं. हाय करा, हाय, hello.
Hello hello it's me D J Ujjwala from Kolhapur.
काय काय काय?
It's me D J Ujjwala from Kolhapur. ते थोड्या वेळाने माझ्या लग्नाचा डीजे मीच वाजवल.
Okay.
ऑपरेट करता का तुम्ही
विषय आहे का? हा, काय डी जे ऑपरेटर बोलवायचा आहे?
नाही, आपलं ते नाही का मित्राचा डीजे हे आहे, त्यासाठी बघायचं होतं.
हां, बरं. इथं सागर भाऊ आहेत. सागर भाऊ.
नमस्कार.
हां,
नमस्कार.
या इकडे तुम्ही इथं आहे.
ऋषी भाऊ
नमस्कार, जय गुरु.
नमस्कार. प्रसाद दादा, आज लगीन आहे, काय पार्टी बिर्टी
पार्टी देऊ की?
आज ह्यांनी मसाले भात ठेवलाय ना.
कधी?
मसाले भात खायला ठेवलाय.
मसाले भात, मसाले भात ठेवलाय मग.
हे थांबा ना.
जावा तिकडून दोघं.
इथं आमची मदर आहे.
लग्नात खरं खरं फुलं वाटायला नाही वाटायला लागलंय मला.
चला पाहुणे मंडळी, उभा राहून घ्या.
ब्राह्मण बोलवायला
लग्नाच्या अक्षता वाटायला लागलेत.
बजेट वाला बोलवायला नाही ब्राह्मण बजेट आला ना.
डीजे वाजवा.
ए दाद्या, दाद्या,
डीजे वाले पण आले तिथं.
या चिक्या वन.
हा हा
जमलेल्या सर्व मित्रांचे
हा, इकडे इकडे कॅमेरा.
हा, दादा तुम्ही कुठे?
जमलेल्या सर्व मित्रांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
हा, यांच्या पार्टी तिकडे तरी कॅन्सल करा. आम्ही दोघं वेगळा
आता मंदिराचं नाव काय आहे? दत्त
दत्त मंदिर, दत्त मंदिरात आम्ही आलेलो आहे.
दत्त मंदिर. या ठिकाणी या ठिकाणी दोन रील स्टारचे लग्न होत आहेत, तरी आपण सर्वांनी त्यांची उपस्थित
दुसरा रजिस्टर कुठं आहे?
आई कुठे गेलं?
एका रील स्टारचे
इकडे इकडे चालेल, त्यांना बोला. तिकडे ते थांबा इथं.
एका रील स्टारचे दोन व्यक्तीसोबत लग्न होत आहेत.
ए बाबा ती बाबा चला पाहुणे मंडळी.
दिसत दिसत तयार आहे चला. हा, इकडून असं कॅमेरा लावलेला आहे, त्यामुळे तुम्ही दिसता थोडंसं बाहेर.
शेवटच म्हणजे सुरुवात होते आधी.
या पुढे या थोडं अजून कोण आहे?
अंशुभाऊ नाही, तुम्ही नकाच येऊ.
दिसलंच नाही मला माहितीच नाही.
Roll camera action.
न्या थोडस मागं. हा, मग चेहरा दिसेल थोडं असं क्रॉस.
मी दिसावं झालं का?
हा हा, म्हणजे दिसेल दिसेल असं.
नाही नाही, रील्स म्हणजे आमची ओळख कुठपर्यंत आहे? नवरदेवाची ओळख.
मलाच वाटतंय पहिले लग्न करायला.
आणि फुलं सगळे टाकू नका बरं का, थोडे थोडे टाका. ते कोणा बुक्यामध्ये जेवढे थोडे थोडे टाकते तेवढे टाका.
तुम्ही येत नाही लग्नाला.
हा सर, एकदम थोडस थोडस
आमच्या दोघांचा आहे, थोड्या वेळाने लावायचं तुम्हाला आणि तुम्ही
आमचं लगीन परत आहे.
ताई, थोडं असं थांबा.
एकच लग्न दोन दोनदा करायला लागला.
जाऊ द्या. डायरेक्टरला परत
नाही, रिॲक्शन कसं द्यायचं मी माझ्या मनातून देतोय ना.
हे बदल.
हा, हसा हसा हसा, एकदा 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 एकदा
तिकडे जाऊन हसणार.
असं सागर दादा, काय करा माहितीये का, ते हार घालते ना, आता कोण आधी घालते मला नाही माहिती, पण आपण आपल्या व्हिडिओ मध्ये
हसाव, हसा हसा हसा.
नवरे मुलगी आधी घालते.
ते आधी घालते, त्यानंतर हे त्यांनी हार घालते, मग तुम्ही असं करायचं
जयशा हस रे एकदा, हस की हस हस.
हा बघ हा का
केलं मी आधी नंतर
सारखा मागं तुम्ही दोघं सारखा मागं मागे या, मागे या.
नंतर वाईट केलं. दोन बाबा नाही इकडे इकडून काय तिकडून काय
अं, दादा मागं सारखा Buddhabhushan.
गावाकडे काय
वय वय आमच्या लग्नात काय काम आहे का तुमचं?
फुलं टाकायला.
बर, याचाल का नाही सुपारी फोडायला?
घरात.
हा, घरात याचाल का नाही?
आम्ही आमच्या घरात जाऊ सुपारी फुडली.
पण तुमचं लग्न आहे ना का सुपर आहे?
आमचं लगीन झाले, आम्ही बघा आलोय.
नेहा इथं इथं इथं
हा येऊ.
जागा मोकळी झाली.
परत नाही आज कान भरा आहे ती बाबा.
या की छोटी आणते ना तुला पुढं.
हे कसं आहे, बरोबर झाले इकडे चार इकडे चार.
ते असं वाटलं नवरी.
हे पार्टी चेंज केल्या बरं का, ही चुकीच आहे.
चला रेडी, हसू नका, सिरियस घ्या
हा हा
तुम्ही दिसताय Buddhabhushan दादा.
थोडं. आशू अं, तिकडे जा पलीकडे.
दिसतोय का? घंटा वाजवला बाय, असं का
काय काय करा.
ओके
घंटा वाजवायला लागलाय तू?
हा चला
हा दाजी ओके सावधान.
हा, Roll camera action.
एक मिनिट.
विमाना कोणतरी शुभमंगल.
नाही नाही
सगळं टाकू नका बरं का, थोडं थोडं टाका.
हा थोडं थोडं टाका. ए, चला पाहुणे मंडळी.
चला पाहुणे मंडळी बसा. रेडी ऍक्शन म्हणलं की आधी नवरे हलका हार घालीन आणि आम्ही फुलं कधी टाकायची, फुलं कधी टाकायची?
ए फुलं लगेच टाका नंतर ऍक्शन हा त्यांनी हार घालायचे पहिला, नंतर त्यांनी, मग आम्ही फुलं टाकायचे.
हार घालायला लागले की फुलं टाका सुरुवात करा, थोडं थोडं टा- हा हा नाही नाही हा
प्रसाद भाऊ, हार थोडा वर धरा,
ओके चालूच असं कंटिन्यू थोडं थोडं टाका, फुलं लय नाही ते ना खालची
थोडं थोडं टाकायचं म्हणजे बरं चालतंय.
हार थोडा वर धरा.
गोळा करायला लागते.
ह्यांनी घातलं का लय फुलं टाका, परत त्यांनी घातलं नंतर फुलं टाका.
हा म्हणजे चालू ठेवू नका.
नाही गाठ नको, हा, वर धरा. तिने कसं धरलाय तसं धरा.
चालू ठेवू नका, फक्त एक आहे का हार घालून द्या, पण हातातले फुल संपू नये, कारण ते रिटेक झालं ना की असं
फुलांना धरा, फुलांना फुलांना धरा दोन्ही हात. हा तसं बस, ओके.
फुलं ठेवायच पाहिजे थोडे थोडे द्या पाहिजे, लय चूक केली.
ओ प्रसाद दादा, संविधान कुठे आहेत रे?
जाऊन द्या, हारातले काढून नंतर.
हा
फुलं ठीक चला हसू नका बरं.
कुठे आहेत ते?
Ready हा
कामात बसा चला. ओके रेडी.
ऍक्शन.
and action.
Shubhmangal सावधान, स्वस्ती श्री.
Okay cut and action.
चला फुले टाका आता हळू.
हाना हाना हाना,
हा टाका घाला.
यदि मंगल भवन वक्रतुंड महाकाय
लका लका लका.
Okay cut. बस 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 बस.
बास फुलं ठेवा फुलं ठेवा.